श्रावण महिन्याला हिंदू धर्मियांमध्ये विशेष महत्व आहे. आषाढी अमावस्येनंतर यंदा पाच ऑगस्टपासून श्रावणाची सुरुवात होतीये. पाच ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या कालावधी दरम्यान श्रावणाचा महिना साजरा होईल. पण आषाढी अमावस्या हा दिवस सुद्धा तितकाच खास आहे. आषाढी अमावस्या ही खरं तर दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. म्हणजे नावाप्रमाणे या दिवशी दिव्यांचं पूजन करायचं असतं. पण या दिवसाची सगळ्यात प्रचलित ओळख म्हणजे गटारी. गटारी हे नाव हे मूळ शब्दाचा प्रचंड अपभ्रंश झाल्यावर तयार झालेलं आहे. पण मुळात हा गटारी शब्द आला कुठून, त्याचा अर्थ काय आणि यंदाची गटारी पार्टी कधी कधी करू शकता याविषयीची उत्तरं देणारा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta live. तर आपण सुरुवात करूया दीप अमावस्येपासून. दीप अमावस्या यंदा चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. मी मगाशी म्हटलं तसं दीप अमावस्या म्हणजे नावाप्रमाणे या दिवशी दिव्यांचं पूजन करण्याची पद्धत आहे. आपल्या आयुष्याला तिमिराकडून तेजाकडे नेणारे ज्ञानरूपी, आरोग्यरूपी, प्रेमरूपी शक्तींचं प्रतीक म्हणून दिव्यांना पूजलं जातं. हिंदू धर्मातही दिव्यांना प्रचंड महत्त्व आहे. आपल्या घरातील इडापिडा टळू देत, अज्ञानाचा अंधार सरू देत आणि ज्ञानाचा प्रकाश घरी येऊ देत यासाठी दिव्यांचं पूजन केलं जातं. पूर्वीच्या काळी दीपपूजनानंतर संध्याकाळच्या वेळी घरातील लहान मुलांचं औक्षण सुद्धा केलं जायचं, कारण लहान मुलं ही भविष्याचं प्रतीक आहेत आणि तेच भविष्य उज्ज्वल असावं या हेतूने लहान मुलांना ओवाळलं जायचं. आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे. गटारी म्हणजे काय? तर गटारी हा शब्द मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्या मूळ शब्दाचा प्रचंड अपभ्रंश झाल्यावर निर्माण झालेला शब्द आहे. मूळ शब्द होता गतहारी. तर गतहारी या शब्दाची व्युत्पत्ती आपण जर बघितली तर त्यामध्ये दोन शब्द आहेत, गत आणि हारी. गत म्हणजे मागे सोडलेला किंवा सारलेला आणि हारी म्हणजे आहारी. या दोन शब्दांना एकत्र येऊन गतहारी अमावस्या हा शब्द तयार झाला आणि मग भविष्यात पुढे बोलीभाषेत त्याचा आणखीन अपभ्रंश होत होत गटारी हा शब्द आपण वापरू लागलो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, गटारीचं कळलं की ते तर आपण बोलून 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 त्याचं अपभ्रंश झाला, तर गतहारी म्हणजे काय? आषाढी अमावस्येनंतर चातुर्मास चालू होतो आणि या चातुर्मासात मांसाहार, कांदा लसूण असे पदार्थ वर्ज्य केले जातात. याच्या मागेही खरं तर तीन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे चातुर्मासाचा हा जो कालावधी आहे या काळात माशांचं प्रजनन होत असतं, त्यामुळे या कालावधीमध्ये मासेमारी बंद असते. दुसरं कारण म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये शेतीची कामं सुद्धा सुरू होतात आणि पूर्वी असं असायचं की या कालावधीमध्ये जी जे पदार्थ, जे घटक आपल्याला वर्षभर मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात ते या चार महिन्यांमध्ये कमी प्रमाणात उपलब्ध असायचे.
म्हणूनच काही प्रमाणात आहाराबाबत निर्बंध लादले जातात. तिसरं कारण म्हणजे पावसाळ्याच्या दरम्यान काही पदार्थ हे आपल्याच शरीराला पचण्यासाठी जड असतात. या तीनही कारणांमुळे आपण आपल्या एरवीच्या आहारातील काही पदार्थ हे मागे सोडतो, मागे सारतो. चातुर्मासात एका वेगळ्या पद्धतीचा आहार आपल्याला स्वीकारायचा असतो, पण त्याआधी एक दिवस नॉनव्हेजवरती, मांसाहारावरती ताव मारता यावा म्हणून ही गतहारी अमावस्या साजरी केली जाते. आता आपण बघूया यंदा म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आपण कुठल्या तारखांना गटारी साजरी करू शकतो. तर यंदा चार ऑगस्टला आषाढी, सोमवती, दीप, गतहारी अमावस्या आहे. त्या आधीचा वीकेंड म्हणजे दोन आणि तीन ऑगस्टला आपण गतहारी सेलिब्रेशन करू शकता. आम्हाला माहिती आहे की काही घरांमध्ये एका विशिष्ट वारांना नॉनव्हेज, मांसाहार टाळला जातो. त्यामुळे आपण आपल्या जीवनशैलीनुसार गतहारीचं सेलिब्रेशन कधी करायचं हे आपणच ठरवा. आणखीन एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओचा हेतू हा आपल्यापर्यंत ही रंजक माहिती पोहोचवणं हा इतकाच होता. कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणं हा आमचा हेतू नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला गतहारीबद्दल माहिती होतं का? तुमच्याकडे याबाबतच्या आणखीन काही प्रथा आहेत का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या नॉनव्हेज लवर मैत्रिणी मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.